बांगलादेशी घुसखोरींचा मुद्दा गेल्या काही दशकांपासून भारतासाठी डोकेदुखी ठरलाय. या घुसखोरीमुळे भारताच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. भारत बांगलादेशी भौगोलिक सीमारेषा एक गंभीर समस्या ठरत आहे. ठाण्यातील न्यायालयाने दिलेल्या एका ताज्या निकालाने पुन्हा एकदा बांगलादेशी घुसखोरी आणि भारताच्या सुरक्षेचा मुद्दा याकडे लक्ष वेधलंय. काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. गेल्या अनेक दशकांपासून बांगलादेशी घुसखोरी हा मुद्दा भारतासाठी मोठी समस्या ठरत आहे. भारताच्या सुरक्षेचाही प्रश्न निर्माण झालाय. बांगलादेशी घुसखोरी ही फक्त भारताच्या सीमा भागापुरती मर्यादित राहिलेली नाही. देशभरात हे बांगलादेशी घुसखोर आढळत आहेत. बांगलादेशातील आर्थिक अस्थिरता, बेरोजगारी आणि सामाजिक अशांततेमुळे लाखो बांगलादेशी भारतात बेकायदा प्रवेश करतात. आसाम, पश्चिम बंगाल सारख्या राज्यांमध्ये ही घुसखोरी मोठ्या प्रमाणात दिसते. राष्ट्रीय नागरिक नोंदणी प्रक्रियेनंतर या मुद्द्यानं आणखी जोर पकडलाय. ठाण्यातील न्यायालयानं नुकतीच आठ रोहिंग्या मुसलमानांना शिक्षा सुनावली. न्यायालयाने या रोहिंग्यांना भारतात बेकायदा घुसखोरी केल्याप्रकरणी दोन वर्षाची शिक्षा सुनावली आहे. त्याचबरोबर दहा हजारांचा दंडही ठोठावलाय. या रोहिंग्यांकडे U N H C R अर्थात United Nations High Commissioner for Refugees cards होते. मात्र भारतात अशा कार्ड्सना कायदेशीर मान्यता नाही असं न्यायालयाने स्पष्ट केलंय. त्यामुळे रोहिंग्यांच्या बेकायदा स्थलांतराचा प्रश्न पुन्हा चर्चेत आलाय. बांगलादेशी घुसखोरीबाबतही अशी स्थिती आहे. बेकायदा कागदपत्रांवर अनेक जण भारतात राहतात, मतदार यादीत नावं घुसवतात. त्याचबरोबर अशा घुसखोरीमुळे स्थानिक मूलभूत सोयी सुविधांवर ताण पडतो, हे दुर्लक्षित करण्यासारखं नाही. बांगलादेशी घुसखोरीमुळे कामाच्या संधीही कमी होतात. बांगलादेशी घुसखोरीमुळे भारतासमोर अनेक आव्हान निर्माण झाली आहेत. एकीकडे ही मानवी समस्या मानली तरी दुसरीकडे राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे. बेकायदा घुसखोरी करणाऱ्यांनी बनावट कागदपत्रांद्वारे भारतात स्थायिक होण्याचे प्रकार वाढले आहेत. याचा परिणाम स्थानिक अर्थव्यवस्था आणि सामाजिक संतुलनावर होतोय. गेल्या दहा वर्षात जवळपास तीस हजार बेकायदा घुसखोरी करणाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीस मध्ये मोहम्मद सलीमुल्लाह विरुद्ध भारत सरकारने या प्रकरणात महत्वाचा निर्णय दिला. योग्य कायदेशीर प्रक्रिया पार पाडून बेकायदा स्थलांतरितांना परत पाठवता येतं, मात्र याची अंमलबजावणी करणं सोपं नाही. Bangladesh सरकार अनेकदा या लोकांना स्वीकारण्यास नकार देतं आणि U N H C R सारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांची कार्ड्स भारतात मान्य नसल्याने गोंधळ वाढतो. बांगलादेशी घुसखोरीमुळे स्थानिक पातळीवर तणाव वाढतोय. तसंच बनावट कागदपत्रांमुळे दहशतवादी कारवायांचाही धोका वाढतोय. बांगलादेशी घुसखोरी मागे काही मानवी कारणही आहेत. आर्थिक संकट, बेरोजगारी आणि सामाजिक अन्याय यामुळे अनेक जण भारतात येतात. मात्र याचा अर्थ असा नाही की भारतानं आपली सुरक्षा धोक्यात घालावी. ठाणे न्यायालयानेही रोहिंग्या प्रकरणातही हेच मत मांडलंय. भारताची लोकसंख्या आणि अंतर्गत सुरक्षा सर्वात महत्वाची आहे असं ठाणे न्यायालयाने स्पष्ट केलंय. बेकायदा स्थलांतर हा गुन्हा आहे, मात्र या घुसखोरांना परत पाठवताना मानवी दृष्टिकोन ठेवणं गरजेचं आहे. Bangladesh आणि भारतानं यासाठी एकत्र काम करावं असं अनेकांचं मत आहे. बांगलादेशी घुसखोरी हा एक जटिल मुद्दा आहे, ज्यामध्ये मानवतेचा आणि राष्ट्रीय सुरक्षेचा समतोल साधणं गरजेचं आहे. कडक सीमा सुरक्षा, कायदेशीर कारवाई आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याने हा प्रश्न सोडवता येऊ शकतो. मात्र जोपर्यंत ठोस उपाय आखले जात नाहीत तोपर्यंत ही समस्या भारतासाठी आव्हान आणि डोकेदुखी ठरणार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.